नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी करणार आहोत, ज्यामध्ये वस्त्र समिती या विभागामार्फत, या सरकारी विभागामार्फत विविध पदांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कमीत कमी तुम्हाला गट क जो पे स्केल आहे 25,500 ते 8100 या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये गट अ, ब, क मधील विविध पदे भरली जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम याची होणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊन या एक्झामसाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. वेगवेगळ्या 14 पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे, ज्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वस्त्र समिती भारत सरकार यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. अर्थात टेक्सटाईल्स कमिटी यांच्यामार्फत ही भरती होत आहे, ज्याचं हेडक्वार्टर्स किंवा मेन ठिकाण हे मुंबई या ठिकाणी आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी, केंद्र सरकारच्या नोकरीची संधी मिळू शकते. बघूया आपण व्हॅकन्सीज कोणकोणत्या आहेत. आता सांगितल्याप्रमाणे 14 वेगवेगळ्या व्हॅकन्सी आहेत, ज्यामध्ये group A, group B, group C मधील पदे भरली जात आहेत. मी शॉर्टमध्ये या ठिकाणी सांगत जाईन, डिटेलमध्ये तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. डेप्युटी डायरेक्टर लॅबोरेटरी ग्रुप ए मधलं पद आहे, 2 जागा आहेत, दोन्ही ओपनसाठी आहेत. 67,770 ते 28,700 हा तुमचा पे स्केल आहे. 25 ते 35 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये जे कॅटेगरी वाईज जागा आहेत, माफ करा, कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे त्याची माहिती आपण, जे एज रिलॅक्सेशन आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, एसेन्शियल क्वालिफिकेशन महत्त्वाचं आहे. डिझायरेबल असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी एसेन्शियलवर अप्लाय करू शकता. First or second class master degree in physics, chemistry with at least 5 years experience तुम्हाला असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. असिस्टंट डायरेक्टर लॅबोरेटरी ग्रुप ए मधलं पद आहे, 4 जागा आहेत, 3 ओपनच्या, 1 ओबीसीची, 5600 177,500 पे स्केल आहे. 21 ते 30 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. यामध्ये first class or second class master degree in physics, chemistry असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Assistant director EP and QA group A मधलं पद आहे, 5 जागा आहेत. कॅटेगरी वाईज विश्लेषण पाहू शकता. पे स्केल लेवल 10चा आहे, not exceeding 28 years age limit ओपनसाठी राहील. एसेन्शियलमध्ये degree in textile manufacturing and 5 वर्ष एक्सपिरियन्स यांनी या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं पद स्टॅटिस्टिकल ऑफिसर ग्रुप ए मधलं पद आहे, 1 जागा ओपनसाठी, लेवल 10चा पे स्केल आहे, 25 ते 35 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. At least second class post graduation degree in mathematics or stats असेल आणि 5 इयर्स एक्सपिरियन्स स्टॅट्सवरचा असेल तर अर्ज करू शकाल. पुढचं पद quality assurance officer EP and QA, again 15 जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे. या भरतीमधलं आपण असं म्हणू शकतो लेवल 6चा पे स्केल तुम्हाला 35,400 1,12,400 हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 25 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. डिग्री किंवा diploma in textile manufacturing technology or diploma at least in second class handloom टेक्नॉलॉजीमधला झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त एक्सपिरियन्स 2 वर्षाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी मागितला आहे अर्ज करण्यासाठी. Quality assurance officer lab group B मधलं पद आहे, 4 जागा आहेत, 21 ते 27 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. Master degree in science or technology या व्यतिरिक्त first class or second class bachelor असेल तरी अप्लाय करू शकता सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये, किंवा तुमचं first or second class diploma असेल टेक्स्टाईल केमिस्ट्री ऑर टेक्नॉलॉजीमध्ये 6 वर्षाचा एक्सपिरियन्स, तर तुम्ही अर्ज करू शकता. फील्ड ऑफिसर ग्रुप बी मधलं पद आहे, तीन जागा, तिन्ही ओपनसाठी आहेत. इसेन्शियलमध्ये तुम्ही बघू शकता, at least second class post graduation degree मॅथमॅटिक्समध्ये असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त लायब्ररीच्या पदासाठी एक जागा आहे. ग्रॅज्युएशन इन सायन्स आणि degree or diploma in library science असणे आवश्यक आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी. त्यानंतर काही इतर पदे आहेत ग्रुप सी मधली, ग्रुप बी मधली, ग्रुप सी मधली, ज्यामध्ये अकाउंटंटचं पद आहे, दोन जागा आहेत, 25 ते 30 वर्ष लिमिट ओपनसाठी राहील. एमकॉम असेल किंवा बीकॉम आणि 4 वर्ष ते 5 वर्ष एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता. Junior quality assurance officer laboratory group C मधलं पद आहे, टोटल सात जागा आहेत, 19 ते 25 वर्ष लिमिट ओपनसाठी राहील. Bachelor degree in science or technology or first or second class diploma in textile chemistry or technology असेल आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अर्ज करू शकाल. ज्युनियर इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी मधलं पद आहे, टोटल दोन जागा आहेत, लेवल 5चा पे स्केल आहे, 22 ते 28 वर्ष एज लिमिट यासाठी राहील. At least second class graduation mathematics or stats आणि प्रेफरेबली पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर अर्ज करू शकाल. ज्युनियर ट्रान्सलेटरची एक जागा आहे, ज्यासाठी degree of recognized university with Hindi medium with and with English as one of the subject or त्याच्या उलटं काय असेल तुमच्याकडे, जसं की इंग्लिशमधली डिग्री आणि Hindi as one of the subject आहे, तरी तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, सिनियर स्टॅटिस्टिक्स असिस्टंट ग्रुप सी मधलं पद आहे, 22 ते 28 वर्ष लिमिट राहील, एक जागा आहे. At least second class graduation मॅथ्समध्ये post graduation असेल तरी चालेल किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक्सपिरियन्स 2 वर्षसुद्धा मागितला आहे. आणि ज्युनियर स्टॅट्स असिस्टंट ग्रुप सी मधलं पद आहे, अगेन एक जागा आहे, 20 ते 25 वर्ष एज लिमिट यासाठी ओपनसाठी राहील. At least second class graduation in mathematics or stats or economics असेल, कॉमर्स असेल तर अप्लाय या ठिकाणी करू शकता. सर्व पदांसाठी मी पदाचं नाव, क्वालिफिकेशन, जागांचं माहिती शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही डिटेलमध्ये आणखीन माहिती या ठिकाणी घेऊ शकता. आता यामध्ये एज रिलॅक्सेशन बघू शकता. SC STला 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. OBC with non क्रिमिनलला 3 years age relaxation या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त हँडिकॅपला सुद्धा 10 इयर्स एज रिलॅक्सेशन लागू आहे. या ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर जे CBT computer based examination असणार आहे, ज्याची डिटेलमध्ये माहिती कशा प्रकारे असणार एक्झाम याची ऑलरेडी अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. या CBT एक्झाममध्ये महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर एक्झाम सेंटर्स मुंबई, ठाणे, नवी मुंबई, इचलकरंजी आणि नागपूर या ठिकाणी राहतील. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आता या ठिकाणी फी बघा. अनरिझर्व OBC, EWS, ESMला ग्रुप ए पदांसाठी 1500 रुपये राहील. OBC, EWS, ESMला ग्रुप बी पदांसाठी 1000 रुपये राहील. तर त्याच कॅटेगरीमधील कॅन्डिडेटला ग्रुप सी मधील पदांसाठी 1000 रुपये राहणार आहे. जे candidate schedule caste, schedule tribe, अपंग आहेत, त्यांना या ठिकाणी एक्झाम केलेल्या फी भरण्यापासून विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करायचा आहे IBPSच्या ऑफिशियल वेबसाईटवर. आता यांच्या मार्फतच ही रिक्रुटमेंट होणार आहे IBPS मार्फत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. व्हिडिओवर लाईक करा. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. अर्ज करण्याची लास्ट डेट जी आहे या ठिकाणी मित्रांनो 31 जानेवारी 2025 राहणार आहे. अजूनही टाईम आहे, तुम्ही अधिक माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. याच्या लिंक सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारे डेली जॉब देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.